भुसावळातील खाकीच्या शिलेदारांचा सन्मान. मोटर व्हेकल ॲक्टनुसार अधिकाधिक केसेससह गुन्ह्यांची निर्गती तसेच वरिष्ठ व स्थानिक अर्जाची निर्गती करणाऱ्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांचा एम्प्लॉयी ऑफ द मंथ पुरस्काराने पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सन्मानार्थी कर्मचाऱ्यांमध्ये भुसावळ शहराचे कॉन्स्टेबल जुबेर हारून शेख, बाजारपेठ हवालदार संदीप परदेशी, भुसावळ तालुक्याच्या महिला हवालदार प्राची जोशी, नशिराबादचे कॉन्स्टेबल तौसीफ खान, अय्यूब खान, शहर वाहतूक शाखेचे हवालदार अरुण पाटील यांचा समावेश आहे. भुसावळचे उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांनी उत्कृष्ट काम करणाऱ्या विभागातील पाच कर्मचाऱ्यांची दर महिन्याला निवड करीत त्यांना एम्प्लॉयी ऑफ द मंथ पुरस्कार देण्याची संकल्पना राबवली असून या उपक्रमामुळे कर्मचाऱ्यांमध्ये काम करण्याचा हुरूप वाढला आहे. कार्यक्रमाप्रसंगी बाजारपेठचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, सहाय्यक निरीक्षक रामेश्वर मोताळे, सहाय्यक निरीक्षक रुपाली चव्हाण, सहाय्यक निरीक्षक अनिल मोरे, भुसावळ विभागातील दुय्यम अधिकारी व पन्नास कर्मचारी उपस्थित होते. खाकीच्या गौरवाने कामाला गती. कर्मचाऱ्यांना पुरस्काराने गौरव कर केल्यानंतर एक महिनाभर या गौरवाचा भला मोठा फोटो त्या त्या पोलीस ठाण्याच्या दर्शनी भागात झळकवला जातो. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेत कर्मचाऱ्यांचे कार्य भावते व कर्मचाऱ्याला पुन्हा चांगले काम करण्याचा हुरूप वाढतो. शिवाय एक हजारांचा रेकॉर्ड व वरिष्ठांच्या शाबासकीसह प्रशस्तीपत्र मिळाल्याने कामाबाबत स्पर्धाही वाढते. बघत रहा M H nineteen news. Bureau chief Zoeb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.